नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर तालुक्यातल्या निरवांगी या ठिकाणी, म्हणजे निरवांगी गावच्या हद्दीत जो गोळीबार झाला होता, तसंच ही केस इंदापूरच्या म्हणजे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुरू होती आणि या केसमध्ये यात आरोपी असलेले राजू भाळे, नाना भाळे, तुकाराम खरात, निरंजन पवार हे जे सगळे आरोपी होते, या सगळ्यांना जिल्हा सत्र न्यायालयानं जामीन मंजूर केलेला आहे. जिल्हा सत्र न्यायालयानं असं म्हटलंय जामीन देताना की बाबा डिफॉल्ट बेल, म्हणजे डिफॉल्ट बेलच्या आधारे या आरोपींना जामीन देण्यात आलेला आहे. म्हणजे CRPC जी आपण म्हणतो 167/2, म्हणजे आरोपीला जामीन मागण्याचा अधिकार आहे. जर पोलिसांनी वेळेत आरोपपत्र, म्हणजे ज्याला आपण दोषारोपपत्र म्हणतो, जे आरोपींच्या विरोधात जर दाखल नाही केलं 60 दिवसाच्या आत, तर मात्र त्या आरोपींना जामीन मिळतो. आता तर हा जामीन कसा मिळाला, कसा वाद झाला, म्हणजे ह्यात नेमकी पोलीस प्रशासनानं काय केलं, तर त्याच विषयाची म्हणजे आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, आपण पाहिलं इंदापूर तालुक्यामध्ये, इंदापूर तालुक्यातल्या निरवांगी या गावामध्ये गोळीबार झाला होता 25 फेब्रुवारी रोजी गोळीबार झाला आणि त्यानंतर दुपारी 12:30-1च्या दरम्यान खून झाला. म्हणजे हा खून खोरोची या ठिकाणचा उत्तमराव जाधव वय 34 ड्रायव्हरला, JCBच्या ड्रायव्हरला जेवण घेऊन जात असताना काही इस्मांनी रस्त्यात अडवून तलवारीनं, कोयत्यानं, दगडानं हल्ला करून उत्तमराव जाधव यांचा जागीच खून झाला होता. आता ती केस जी खुनाची केस आहे ही जंक्शन पोलीस स्टेशनला नोंदलेली आहे, म्हणजे वालचंदनगर जंक्शन पोलीस स्टेशनला ही केस नोंदलेली आहे. या पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज आहेत राजकुमार डुनगे यांनी या केसचा तपास केलेला आहे आणि ते प्रकरण चालू आहे. म्हणजे साधारण बघा, जर खुनाची केस असेल तर त्याला 90 दिवसाच्या आत जामीन, 90 दिवसाचा आत दोषारोप पत्र दाखल करणं बंधनकारक आहे. आणि जर 307 म्हणजे ज्याला आपण हाफ मर्डर म्हणतो किंवा इतर ज्या काही गंभीर केसेस आहेत त्या केसेसमध्ये 60 दिवसाच्या आत दोषारोप पत्र दाखल करणं हे पोलिसांना बंधनकारक आहे.
मग असं काय घडलं की बाबा सदर आरोपींना जामीन मिळाला. आता बघा, कुठलाही आरोपी कुठल्याही केसमध्ये असेल, जर पोलिसांनी वेळेत दोषारोप पत्र जर कोर्टात दाखल नाही केलं तर त्या आरोपीला जामीन मागण्याचा अधिकार आहे. म्हणजे पोलीस जे आपलं काय म्हणणं आहे सरकारचं ते वेळेत दाखल करू शकले नाहीत. याविषयी बघा, सुप्रीम कोर्टाचे एक न्यायमूर्ती होते लोकूर म्हणून, यांनी देखील अशा घटनांमध्ये चिंता व्यक्त केली होती की पोलीस वेळेवरती दोषारोप पत्र दाखल करत नाही. मग जर दोषारोप पत्र जर वेळेत दाखल नाही झालं तर गुन्हेगारांना म्हणजे शिक्षा होणार कशी? म्हणजे पोलिसांमुळं गुन्हेगारी व्यवस्थेला सुधारणं शक्य होणार नाही. म्हणजे पोलिसांनी देखील तेवढी तत्परता घेतली पाहिजे, वेळेमध्ये चार्जशीट दाखल केलं पाहिजे, त्यालाच आपण दोषारोप पत्र म्हणतो, ते वेळेमध्ये दाखल केलं पाहिजे, तरच गुन्हेगारांना जास्तीत जास्त दिवस जेलमध्ये ठेवता येईल. अन्यथा आरोपीचा देखील अधिकार आहे की जामीन मिळवण्याचा, त्यालाच आपण डिफॉल्ट बेल असं म्हणतो, की म्हणजे वेळेत, विहित वेळेत न्यायालयाने ठरवून दिलेल्या वेळेमध्ये आरोपपत्र दाखल न झाल्यामुळं त्या आरोपीला जामीन मिळू शकतो. तसंच या प्रकरणामध्ये देखील झालेलं आहे. बघा, 25 फेब्रुवारीला सकाळी गोळीबार झाला. या गोळीबारात इंदापूर पोलीस स्टेशनला याची तक्रार नोंदली. याचा तपास सूर्यकांत कोकणे हे इंदापूरचे PI करत होते. म्हणजे ह्याच्यात बाळूमामाची मेंढरं चारण्यासाठी गेलेला जो संकेत हेगडवार आहे याच्यावरती गोळीबार झाला होता. त्यानंतर दुपारी बघा 12-1च्या दरम्यान जंक्शन पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा नोंदला गेला. म्हणजे उत्तमराव जाधव हे जेसीबीच्या ड्रायव्हरला जेवण घेऊन जात असताना काही लोकांनी अडवून तिथं त्याचा खून केला. या आरोपपत्रामध्ये आणि जो गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये देखील सदर घटनेबाबत सगळं काही आलेलं आहे. आता या घटनेचा बघा तपास अर्धवट, म्हणजे कोर्टाने असं म्हटलं, आता कोर्टाचं जे बेल मिळालेलं आहे त्याची जी कॉपी आहे ती इंग्रजीमध्ये आहे, आपण मराठीमध्ये त्याचं ट्रान्सलेशन करून सांगूया. बघा, न्यायालय असं म्हणतंय की बघा, गुन्हा क्रमांक म्हणजे इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये CR क्रमांक 166/25 इंदापूर पोलीस स्टेशन मधले जामीन अंतर्गत आदेशाचं म्हणजे आणि आरोपींची नावे आले इथं बघा, राजेंद्र राजू बाळे, आरोपी क्रमांक 30 रामदास, परत रामा शिवाजी बाळे, नाना भागवत बाळे, शुभम दादा बापू आटोळे, स्वप्नील बालाजी वाघमोडे, आरोपी क्रमांक 9 अजय भैया शिवाजी किसवे, भारतीय नागरिक संहिता, म्हणजे हे सगळे आरोपी झाले 9. भारतीय संहिता 2023 यापुढे BNSS म्हणून संदर्भित कलम 187/3 अंतर्गत सध्याच्या जामीन अर्ज दाखल केला आहे. या लोकांनी जामीन अर्ज दाखल केला. त्यांच्यावरती बघा कलम काय काय होते, 109, 115(2), 351, 352, 189, 190, 191(1), 191(2), 191(3), 61(2) असे या शस्त्राच्या अंतर्गत 3/25 अंतर्गत दंडनीय गुन्हा केल्याच्या आरोपावरून अटक पोलिसांनी केली होती. बघा 13/3/25 रोजी न्यायालयात हजर करण्यात आली होती. 193 अंतर्गत अहवाल म्हणजेच आरोपपत्र न्यायालयात पहिल्यांदा सादर केल्याच्या तारखेपासून 60 दिवसाच्या आत हे देणं बंधनकारक होतं. परंतु जे आरोपपत्र आहे, दोषारोपपत्र, हे वेळेत न गेल्यामुळं सदर आरोपींना जामीन मिळाल्याचं कोर्टाने देखील निदर्शनास आणून दिलेलं आहे. आता शेवटचाच पॅरेग्राफ, शेवटचं मी सांगतो, हे 4 पानाचं कोर्टाचं पत्र आहे. तर याच्यामध्ये शेवटी असं सांगतो मी शेवटचंच, की कोर्टाचं असं म्हणणं आहे की आजपासून 10 दिवसाच्या आत म्हणजेच 10/6/2025 प्रतिज्ञापत्राद्वारे समर्पित करणे विहित वेळेत आरोपपत्र का दाखल करू शकले नाहीत याची पुष्टी करणे, अन्यथा म्हणजे पोलीस स्टेशनला असा आदेश दिलेला आहे की तुम्ही 10 दिवसाच्या आत आम्हाला आज तुमचं म्हणणं सादर करा, की तुम्ही प्रतिज्ञापत्रेद्वारे सादर करा की आरोपपत्र तुम्ही का दाखल करू शकले नाही, असं इंदापूर पोलीस स्टेशनला न्यायालयानं बजावलं आहे. तसंच जर तुम्ही हे म्हणणं देखील आम्हाला सादर करू शकले नाही तर मात्र आम्ही असं गृहीत धरू की आपले यापुढे या केससाठी म्हणजे पोलिसांचं काहीही म्हणणं नाही, या आरोपींना जामीन देण्यासाठी आमचं काहीही म्हणणं नाही, असं एकंदरीत न्यायालयाने, जिल्हा सत्र न्यायालयाने आपल्या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. आता हा आदेश म्हणजे कुणाला पण ऑनलाईन वरती सहजासहजी मिळू शकतो की म्हणजे जो आदेश झालेला असतो तो हा आदेश गोपनीयतेमध्ये येत नाही. एकंदरीत बघा, आरोपी म्हणजे कोर्टाचं पण एकदम म्हणणं व्यवस्थित आहे. आता पोलीस स्टेशनचं देखील म्हणणं असतं की बाबा ह्या सगळ्या घटनेचा तपास करणं म्हणजे फार गुंतागुंतीचा विषय असतो आणि 60 दिवस हे खूप कमी होत आहेत. या गोष्टीसाठी देखील अजून थोडेफार दिवस वाढवून तपासासाठी दिले पाहिजे, तरच पोलीस यंत्रणा देखील तपास करू शकते. आता गुन्हेच एवढे पोलीस स्टेशनला घडतात की एका एका पोलिसाकडं तपासासाठी 10-10, 20-20 प्रकरण आहेत. मग त्यांनी कुठल्या गुन्ह्याचा तपास करायचा? तसंच आता हे जे काय मोठे गुन्हे असतात, हे काय गुन्हे DYSP कडे, काय SP कडे, काय PI कडे असतात, पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज असतात मेन, काय गुन्हे उपनिरीक्षक या दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे असतात. परंतु PI कडे देखील हे मोठे जे गुन्हे आहेत, म्हणजे आता हे असे जे काही गुन्हे आहेत हे अनेक प्रमाणात गुन्हे असतात तपासासाठी. त्याच्यामुळं एकाच गुन्ह्याकडे जर कॉन्सन्ट्रेशन करायचं म्हटलं तर बाकीच्या गुन्ह्यांचा तपास तसाच राहतो. तर यामुळे देखील बघा तपास <clears throat> म्हणजे दोषारोप पत्र दाखल करण्यासाठी थोड्याफार प्रमाणामध्ये विलंब होऊ शकतो. आता कोर्टाने 10 दिवसाची मुदत दिलेली आहे, परंतु या 10 दिवसामध्ये पोलीस स्टेशन काही ना काहीतरी प्रतिज्ञापत्र दाखल करेल, म्हणजे तो पोलिसांचा देखील अधिकार आहे. आणि पोलिसांनी जर आरोपपत्र वेळेत नाही दाखल केलं तरी मात्र पोलिसांवरती काय कारवाई होऊ शकते ते कायद्याच्या दृष्टीनं आता ते आपण पाहिलं पाहिजे, न्यायालयाच्या व्यवस्थेने दृष्टीने पाहिलं पाहिजे. परंतु अशा ज्या काही केसेस आहेत, ज्या काही घटना आहेत, म्हणजे आरोपीला जामीन न मिळणं याचा सरळ सरळ असा अर्थ असतो की बाबा आरोपीने बाहेर येऊन परत काय गुन्हा करू नये म्हणून त्याला जास्तीत जास्त दिवस हे जेलमध्ये ठेवणं. जेलमध्ये ठेवण्याचा हा एकच उद्देश असतो न्यायालयाचा देखील की जास्तीत जास्त दिवस त्या व्यक्तीला जेलमध्ये ठेवणं. परंतु या केसमध्ये सहजासहजी जामीन मिळणं म्हणजे मिळायलाच नव्हता पाहिजे, परंतु न्यायालयाच्या आदेशानुसार जामीन मिळाला. परंतु आता त्याच्यामध्ये पोलिसांनी देखील आपलं जी भूमिका होती, आपले जे म्हणणं होतं, आरोपपत्र होतं, म्हणजे त्याच्यामध्ये जो सगळा तपास करायचा होता, जो 60 दिवसामध्ये तपास करून हे पूर्ण कोर्टामध्ये दाखल करणं गरजेचं होतं, परंतु ते दाखल झालेलं नाही वेळेत आणि त्यामुळं आरोपींना जामीन मिळवण्यास मदत झालेली आहे. तर बघा हा जो वाद आहे, आता 302चा देखील गुन्हा दाखल आहे सदर आरोपींवरती, ह्याच्यात देखील जामीन मिळवण्यासाठी या जामीनमुळं मदत होऊ शकते. म्हणजे एका केसमध्ये जामीन झाला तर पुढच्या केसमध्ये देखील जामीन होण्यासाठी थोडी मदत होत असते.
तर बघा, आज एवढंच. पुढे जे काही घडन ते देखील आपण त्याचं देखील विश्लेषण करणार आहेत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.